दादा इकडे मग मित्रांनो आपण पाहू शकता प्रसिद्ध बैलगडी मालक राहुलबाई पाटील आडवली कल्याण हे आज विशेष म्हणजे मैदान चालू आहे तरी सुद्धा सुंदरला भेटायला आलेत आणि तुम्ही पाहू शकता म्हटलं तरी एका शब्दाला म्हणजे बैलगाडी क्षेत्रात असं आहे की गणित म्हणजे आपलं जुळलं म्हणजे दुसऱ्याचं विस काढायचं की बैलगाडी क्षेत्राचं गणित आहे पण दादांचं तसं नाही तुमचं जुळलं आमचं बी जुळलं पाहिजे सगळी बैल गुलत राहिले पाहिजे हा दादांचा सवय आणि त्याच्यामुळे आज मग थोड्या एवढ्या खडतर प्रवासातून आहे म्हणजे लंपीसारखा भयानक नोकापर्यंत बाहेर पडलं की गॅरंटी नव्हती की बैलाचं वय झालं किंवा बैल परत त्या गतीने पळेल का नाही पण तुम्ही पाहता बैल पहिल्यापेक्षा दोन वेड्या जास्तच लावतोय बैल त्यामुळं बैलच म्हणजे मन मालकाने मनापासून केलेले कष्ट बैल बैल करतो राहुल दादा फार कठीण दिवस होते लंपी सारख्या म्हणजे भयान आजाराला मथुरना म्हणजे सामोरं गेला कारण माझी पण कालवड होती ती लंपीमध्ये वारली मागच्या वर्षी त्यामुळं समोरून बघितलं की काय ते बैलगाडी मालकाचे काय भावना असत ते बैलगाडी मालकालाच माहिती की आपल्या जे बैल असतो त्याला या बाहेर नकरो बाहेर काढू काय कसं काळ तो आता संघर्षाचा आतापासून लानाचा मोठा झालो प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष बघितलेला आहे दुःखाचं डोंगर डोंगर कोसळलेले आहेत आता मथुरला आम्ही पोटच्या मुळासारख्या सांभाळलेल्या आहेत जसा रणवीर राजेला सांभाळतोय तसंच आम्ही मथुरला सांभाळतो जेव्हा त्याला हे सर्व लंपीचा आधार झाला म्हणजे एवढं वाईट वाटत वाटत होतं ना बघून अक्षरशः त्याचं अजून पण पायाची जखम इथली बरी नव्हती झाली त्या पायातून लस पाणी निघायचं म्हणजे अक्षरशः अर्धा पाव लिटर असं पाणी गळत राहतं त्याच्या पा पायातून म्हणजे वाईट वाटायचं खूप ना जे हुक आहेत ना हुक ते असे पोटातून बाहेर निघायचे म्हणजे जी जखम निघायची ती पोटातून बाहेर निघायची म्हणजे अक्षरशः असं बघून पण एक मथुर जिद्दी आहे म्हणजे त्यांनी साथ दिली त्यांनी पण आम्हाला इंजेक्शन सळईंग करायला त्याच्यानंतर दवा गोळ्या खायला आणि सगळ्यांचा जेवढे चाहते आहेत त्यांचा आशीर्वाद पण आहे प्रेम पण आता या वडकी मैदानाचे बरेचशे हो आठवण आहेत भारत केसरीचं वडकीचं मैदान झालं अजून तिथे लक्ष्मणराव सोबत पळून आपल्या मतून प्रथम क्रमांक का पटकवलेला काय आठवण येते या मैदान खरोखर आज लक्ष्मणरावला पण मी खूप शुभेच्छा देतो या मैदानासाठी आलेला आहे लक्ष्मणराव आज भारत केसरीमध्ये त्यांनी भारत केसरी हा किताब मिळवून दिला दोघांनी आज मथुरने आणि तेवढाच त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा लक्ष्मणरावमध्ये होता आज आम मला माझी पण खूप इच्छा आहे एखाद मैदान आता पहिले गुलाल करू द्या मग ज्यांची ज्यांची इच्छा आहे आज लक्ष्मणरावला पण मला बैल द्यायचं आहे कारण की त्याला विसरून मी कधीच जमणार नाही कारण की आज कित्येक मैदान असे झाले का आपल्याला गुळाल नाही तर त्याला तरी काय म्हणजे करायचं आहे ज्यांची ज्यांची इच्छा आता आमच्या साखरवाडीचे पण पोरं आहेत त्यांना पण बैल द्यायचं आहे आपल्याला त्यांची इच्छा आहे पाहायची मथुरमध्ये खूप वर्षापासून ते घाटावर आपल्या मथूरच्या सोबत राहतात मग <coughs> हा काय नाही गट पास केला तरी मी समाधानी असेल त्यांच्यामध्ये मला सेमीफायनल फायनल नसली तरी चालेल दादा तुम्ही एक तिकडं आज सुंदरची भेट घेत आणि तिकडं मथूर धावायला गेला आणि गट पास पण झाला सुंदर अशी गाडी पळाली जबरदस्त असं स्पीड लागलं अंतर पण खूप मोठं होतंय काय वाटतंय ते सगळं काय पिंटू भाऊने घडून आणलेलं आहे कारण की अक्षरशः चांगले चांगले माझे ज्या लोकांना ज्या लोकांचं नाव नव्हतं गाव नव्हतं काहीच नव्हतं त्या बैलांची ओळख नव्हती अशा बैलांची ओळख मथुरने निर्माण करून दिली होती ना मी एका शब्दावर त्यांना मोठे केले होते त्यांनी प्रत्येकाने आम्हाला कारण सांगितले त्यांचे पैरे नव्हते झाले तरी पण खाली एकमेव माळक असा आहे गाडा मालक पिंटू भाऊ त्याला खरोखर एक त्याचा भाऊ म्हणून एक जाण आहे का राहुल भाई बोलला संपला विषय मी पिंटू भाऊना सांगितलं तुम्हाला कोणता पैरा आवडेल तो तुम्ही करा तुम्ही ठरवा पिंटू भाऊने रायफलचं सांगितलं रायफल तर करा रायफलवाल्यांची पण खूप इच्छा होती ना मला पण असं वाटत होतं की नवीन गाडा सोबत आपण नवीन नंदीसोबत पाळायला पाहिजे ना ती संधी पिंटू भाऊने दिली ना या मैदानाचा आज जे काही होईल सगळा प्राधान्य पिंटू भाऊना जाईल जरी या मैदानामध्ये कॉकटेल जिंकला मथुर जिंकला दोन्ही बैल माझेच आहेत दोघांवर माझा तेवढाच प्रेम आहे याच्या आधी पण आठ दहा दिवसाआधी मी बोललो पिंटू भाऊ मला कॉकटेल पाहिजे बिनजोडला एक एक लाखावर शर्यत ठरली होती पिंटू भाऊले उद्याच भरून पाठवतो अक्षरशः योगायोगाने ती शर्यत पण कॅन्सल झाली कारण की मीच शुभमला बोललो का गावाच्या शेजारचा गाव आहे भाळगाव आणि त्या भाळगावावर सगळे नागरिकांवर ना सगळ्यांवर माझा प्रेम आहे जवळच्या जवळ नको म्हणून ती काही कारणाने पण पिंटू भाऊने एका एक शब्दावर बैल घेऊन जा म्हणजे विचारला नाही कोणात पळायचं आहे ना काय पळायचं आहे म्हणजे ना मी पण कधी पिंटू भाऊनी अर्ध्या रात्री पण बैल माझ्याकडून मागितला ना बैल त्यांच्या घरी सोडून देईल ना त्यांनी जेव्हा सांगितलं कधी शब्द नाही टाळला मी कधी पण सांगू द्या मला ना माझं असं आहे वचन दिला शब्द दिला कायमस्वरूपी त्या शब्दाला जागा राहणार ना कधी असं नाही सुखात नाही सुखात सगळेच धावून येतात मित्र पण काही दे देव करो त्यांच्या आयुष्यात भरघोशी अशी हो खूप खूप उंचावर जाऊ द्या पिंटू भाऊने आज अखंड महाराष्ट्र त्यांच्यावर प्रेम करतो नाही अख्ख्या देशाने प्रेम केलं पाहिजे त्यांच्यावर हित मी आई जगदंबेला दत्तगुरूला प्रार्थना करतो नेहमी आई एकविरीला हे आपला कॉकटेल असेल पिंटू भाऊचा कुटुंब असेल आता हे जे पुतणे आहेत हा पुतण्या पिंटूबाहुंचा आहे तसाच माझा सुद्धा पुतण्या आहे खूप गोड आहे त्याला खूप आवड आहे मथुरची याच्यावर सुद्धा यांच्या पूर्ण कुटुंबावर आशीर्वाद असू द्या प्रेम म्हणजे काय असतं तर त्यांच्याचे चिरंजीवनी बघा शर्टवरती कसं वाटतं काय तुम्ही आता ते हृदयात कोरलेलं आहे ना शर्टवर कोरलंय म्हणजे हृदयात कोरलं आहे आज आहे ना हे न मिटणारे बैल आहेत आज कॉकटेल झाला बलमा झाला मोठा सोन्या झाला बारका सोन्या झाला त्याच्यानंतर ब बलमा झाला असे कित्येक असे बैल आहेत चांगले चांगले बैल आहेत पण हे आहेत ना कॉकटेल वापस होऊ शकत नाही हा कलरचा कॉकटेल वापस होऊ शकतो का नाही होऊ शकत आज आम्ही एक छोटी खरेदी केली छोटा वासरू घरी आण त्याचा पण नाव आम्ही कॉकटेल ठेवला आहे काय आमचा प्रेम आहे याच्यावर बरोबर कॉकटेलवर प्रेम आहे आम्ही त्याच्या दृष्टिकोनाने कुठला तरी मैल कुठला तरी नंदी घडावा म्हणून असे नाव ठेवतो आपण कॉकटेल तुम्हाला पण नाव आवडायला लागले कॉकटेल नाव आणि सर्वप्रथम गाडा मालक बघा त्या नंदी तो मुकादा आहे त्याच्यावर करायचं प्रेम आपलं प्रेम कुठून करायचं इथून करायचं मग ते मी इथून करतोय त्यांच्यासोबत आणि त्यांच्या कुटुंबासोबत दादा आजच्या मैदानामध्ये शिरसोडीची रायफल पाहली आणि मथूर पाहिला दोन्ही पण पब्लिक, आ, पब्लिक चा चा न पळणारी ठाम बैल तर काही विशेष नाही आणि आपण पाहिलं असेल आजकाल जेवढी मैदान झाली पब्लिक न पळणारा बैल म्हटलं की शिरसोडीच्या रायफलचं नाव निघतं काय वैशिष्ट्य पूर्ण जाण्याचं मला खरोखर माहित नव्हतं पण पिंटू भाऊनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिलं रायफल म्हणजे मला काय माहित नव्हतं खरं नव्हतं माहिती ना मी भरपूर दिवस असा मैदानामध्ये नव्हतो कारण की उपवास पण चालू आहे थोडेसे काही छोटे मोठे कारणं असायचे थोडा सगळ्यांचाच विचार करायला लागते राजकारण आहे कुटुंब आहे काही कान कामं हातात घेतलेले ते कामं पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागते त्या आनंद एक गोष्टीचा वाटतो आज गाडी पलवून आली सगळ्यात वेग लागला आपल्या मथुर आणि रायफलला मग त्याचा पूर्णपणे म्हणजे आज मला आनंद वाटतो का खरोखर मला जीव लावणारे पिंटू भाऊ सारखे सगळे मित्र आहेत इकडं पण दादा तुम्ही मथुरची गाडी पाहायला गेला नाही मात्र सुंदर कॉकटेलला भेटायला आला त्याच्याविषयी काय सांगाल मी पिंटू भाऊ ना बोललो पिंटू भाऊ आम्ही सोबत गेलो ना गाडी सोडायला आणि मथूर जवळ नंतर जाऊ आपण त्याला पाहिले पहिले कॉकटेल हा आणि विशेष म्हणजे दादा तुमचे उपास चालू असतात मागच्या वर्षी पण उपवास तुमचे चालू होते स्वामींचे तर त्या उपवासाच्या दरम्यान हिंद केसरी सरजा आणि हिंद केसरी मथुरपाळाला एकसट पाट्याचं देशमुख पाट्याचं मैदान झालं त्यामध्ये एक नंबर केला आत्तासुद्धा तुमचा उपवास चालू आहे <laughs> उपवासाचेच तुम्ही ते कपडे परिधान केलेले आहेत काय सांगाल अय्यप्पा स्वामींच्याविषयी अय्यप्पा स्वामी जे मी शबरीमालाला अकरा वर्ष उपवास अकरा अकरावं वर्षे अक्षरशः देव जर डोळ्यांनी बघायचा प्रत्यक्षात आपल्याला बघायचा असेल तर केरळामध्ये केरळामध्ये जाऊन जे मंदिर आहेत जी स्वच्छता आहे आणि जी त्यांची श्रद्धा आहे देवावर आणि अक्षरशः जेव्हा आम्ही ज्योत बघतो जेव्हा ते कमीत कमी पंचवीस ते तीस डोंगर मोठे रानावनातून आम्ही चालत जातो तिथे हत्ती सिंह वाघ असे भरपूर असे प्राणी असतात पण त्या ज्या रूटने आम्ही जातो सगळे भक्त जातात लाखोंनी तिथे आपल्याला सगळं शेण वगैरे दिसतं हत्तीचं वगैरे पण तिथे डोळ्यांनी कोणता प्राणी पक्षी दिसत नाही म्हणजे एवढी देवाची श्रद्धा आहे आणि लिला आहे अक्षरशः करोडोनी भक्त असतात आणि जेव्हा आकाशातून ती ज्योत दिसते देवाच्या स्वरूपात तीन वेळेला पहिले चांनात चमकतो इशारा देतो का देवाची लिला येते समोर सगळे भक्त असे करोडोनी भक्त असे जमा असतात आणि समोरून जेव्हा ते लाईट एक दिव्यासारखा असतो आकाशात प्रकाश प्रकाश ना एवढा एवढा एवढाच असतो त्याच्यातून ते तीन वेळा पूर्ण भक्तांना आशीर्वाद देतो ना म्हणजे अक्षरशः हृदय भरून जातो आणि आज मी ते पोचलोय आणि तुमच्या सर्वांच्या समोर आहे किती दिवस प्रतीक्षा करावी लागते उपास झाल्यानंतर सध्या साठ दिवसाचा उपास असतो आठ दिवसाचा दादा आता पुसेगावचं मैदान येते हिंद केसरीचं कसं पाहत आहे मैदान आणि तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आता सध्या मथुरची पायाची जखम कशी वाटते हाय बरी आता चांगला आहे आणि आता ते हे दोन्ही मैदान पिंट भाऊस ठरवणार होता पिंटू भाऊ ठरवतील कुठला बैल टाकायचा काय टाकायचा रायफल टाकायची कॉकटेल टाकायचा का अजून कोणता टाकायचा म्हणजे कॉकटेल सोबत पण कॉकटेल सोबत तर रोजच पळणार घरचा विषय आणि विषय नाही विशेष म्हणजे तुमच्या शेजारी एक जबरदस्त माणूस उभा आहे सागर भाऊ उत्तम भाऊ का सागर भाऊ म्हणजे सागर भाऊंचा स्वभाव असा आहे का एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आमचा सरपंच तरी विचार करतो <laughs> <laughs> पण सागर भाऊ कोणचा सा विचार नाही करत डायरेक्ट जे आहे ते आहे म्हणजे आपला हे बघा संबंध असेच जुळवा मी प्रत्येकाला ते सांगतो डोक्याने नका एकदम इथून हृदयापासून जुळवा का आपल्या या प्रेरणा या आपले जे आता नवीन गाडा मालक झाल्यात ना त्यांना चांगला संदेश जाईल आता काय चालतंय भरपूर असे प्रकार मी बघतो ना शर्यती क्षेत्रामध्ये मला कधी कधी नाही आवडत पण काय असतो आपल्यावर लोकांनी प्रेम केलेला असतो म्हणून या क्षेत्रामध्ये इथपर्यंत पोचायला लागतं नाही तर वायदी बैल मागून घेतात मैदानामध्ये पैरा फिक्स करतात टायमावर पैरा कॅन्सल करतात काही लोक असे मी बघितलेले आहेत आज जे लखन वगैरेवाले यायचे इकडे आज ते इकडे येत नाही पाहायला का दमदाटी वगैरे त्यांना करायची मग या सगळ्या गोष्टी या कुठेतरी बंदी झाल्या पाहिजेत आणि आज ते नंदी आहेत ते नंदी एक नंबरमध्ये पळतात ज्या पळतोय त्याला पुढे न्या त्याच्या आशीर्वादाने त्याची आज प्रत्येक आपण प्रत्येकाचा विचार असतो माझा नंदी एक नंबरमध्ये पळायला पाहिजे पण जर कॉकटेल माझा एक नंबरमध्ये पळत असेल तर मी अजून त्याला उंचावर घेऊन जाईल ना ती भूमिका प्रत्येकाने ठेवा ना त्याच्या जोडीला आता आज हिंद केसरीचं वडकीचं के मैदान होतंय आणि विशेष म्हणजे या मैदानाला आज हिंद केसरीचा किताब बहाल केला जाणार आहे म्हणजे जाहीर पण झाला काल आणि बहाल केला जातो मैदानाविषयी काय सांगाल आज संघटनेला संघटनेचे आभार व्यक्त करतो मी सर्वप्रथम संघटनेने काही रूल काढले खूप चांगले काढले जी बॉटम पट्टी काढली सुट्टी मेकरच्या टायमाला ती अतिशय चांगली आणि सुरळीत काम केलेलं आहे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आज हा हिंद केसरी पुरस्कृत जो आपल्याला किताब दिलेला आहे या मैदानाला वळखीच्या आज गुलालाला आणि किताबाला महत्त्व देतो आम्ही बक्षिसाला कधी महत्त्व दिलं नाही पण खूप आनंद वाटतं आहे हे वळखीचं मैदान म्हणजे घरचं मैदान जाणवतो मला कारण की ते भरपूर सारे मित्र आहेत सोनाई गार्डनच्या आप्पा असतील सर्वप्रथम तर इकडे आल्यानंतर मी पिंटू भाऊच्या डायरेक्ट घरीच जातो पहिले कॉकटेलजवळ हां मग तिथे सर्व चाय नाश्ता वगैरे मग बाबा वगैरे येतात भाऊ बंधू सगळी टीम जमते आनंद वाटतो इकडे येऊन दादा तुम्हाला आता सेमी आणि फायनलसाठी शुभेच्छा आणि मथूर पण आता गटपास झाला गट आहे सोबत कॉकटेल पण गटपास झाला आहे आणि दोघांना पण पुढच्या सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद